या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज आम्ही महायुतीच्या माध्यमातून pune शहराचे महायुतीचे अधिकृत उमेदवार मुरलीधर अण्णा मोहोळ यांना कोथरूड विधानसभा मतदारसंघाच्या वतीने व pune शहराच्या वतीने जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत व त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
दादांनी महापौर असताना पुण्यामध्ये बरीच प्रगती केलेली आहे, त्यामुळे पुण्याच्या लोकांना ते परिचित आहेत, त्यांची कामही माहिती आहेत. आणि वरनं जर मोदी साहेबांचं बघितलं तर मोदी साहेबांचं काम आणि maharastra तनं एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघितलं तर ते याच्यातनं म्हणजे खूप फरक पडण्यासारखाच आहे.
अ, सर्वांना जय भीम. आता तुम्ही थोड्या वेळात बघालच की आम्ही सगळेजण मिळून अण्णांच्या सपोर्टमध्ये जी रॅली काढतोय ती आत्तापर्यंत कधी झाली नाही एवढी मोठ्या संख्येने आणि भव्य दिव्य होणार आहे. आम्ही आता आत्ता रॅलीचं आहे नियोजन आणि त्यानंतर अ, मोदींच्या सभेचं नियोजन आहे आणि घरोघरी प्रचार तर चालूच आहे आमचा सगळ्यांचा. अ, छोट्या छोट्या बैठका, अ, महिलांशी संवाद हा सगळ्या पद्धतीने आम्ही प्रचार करतोच आहोत.
रॅली बघून असं वाटतं की अ, आमचं जे भाजपचं जे अ, सर्व जे सगळे आम्ही मिळून काम कार्यकर्ते आहोत ते सगळे एक रूपाने सगळे आम्ही अ, एक आहोत आणि भाजपच निवडून येणार ते आम्हाला पूर्णपणे शंभर टक्के गॅरंटी आहे. तर अ, आणि बाकीच्या पण सुविधा उपलब्ध होतील हे हे पण आम्हाला माहिती आहे.
आणि आज तुम्ही बघू शकता, हे आज सर्व अ, महायुतीतले पदाधिकारी कार्यकर्त्यांची ही जी गर्दी झाली हीच अण्णांच्या विजयाची नांदी आहे आणि शंभर टक्के अ, पुण्याचे भावी खासदार हे अण्णाच असतील, महायुतीचा खासदार होईल पुण्याचा.
कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहेच आहे. शक्ती प्रदर्शनापेक्षा आपण बघताय की या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानी आम्ही रामदास आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली या, या ठिकाणी स्वागत करतोय, शिवसेना स्वागत करते, राष्ट्रवादी काँग्रेस स्वागत करणारे, मनसे स्वागत करणारे आणि आम्ही Mahayuti मिळून आता मनसे मुरली अण्णाला आम्ही दिल्लीत पाठवणार आहे. आपण बघताय, पण नुसतं आम्हीच नाही तर सामान्य जनता देखील या शक्ती प्रदर्शनात सामील होतीये, कारण केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही अबकी बार चारसो पार याला मुरली अण्णाला आमच्या नक्कीच आम्ही संसदेत पाठवणार आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी तसेच कोथरूडचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही सगळे या ठिकाणी एकत्र झालोय आणि आमच्या मुरली अण्णाला जो पुण्याचा विकासाचा चेहरा आहे, भ्रष्टाचाराचा आरोप नसलेला चेहरा आहे, कोरोना कालावधी सर्वांसाठी धावून जाणारा चेहरा आहे, अशा मुरली अण्णाला आम्ही खासदार करणार आहे आणि अबकी बार चारसो पार मुरली अण्णा फिक्स खासदार.